नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
जो निकाल आलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे
किती बूमच खाली नाही गेलाय लोकांनी.
आणि हा धक्का केवळ विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे. कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही.
Balasaheb Thorat बोलत आहेत.
प्रेरक फोन मागे घे.
ईव्हीएमवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, त्याची खातरजमा करावी लागणार आहे. असं काय तीन महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा? आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत.
प्रेरणा थोडी पुढे हो, थोडीशी पुढे होते पण.
असं असताना असं घडलं काय नेमकं? काय बदल असा घडला? कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला? असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी ईव्हीएमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटत आहेत. आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे. ती शंका माझ्याही मनामध्ये आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, आज किन मुद्दों पर चर्चा होगी, क्या
नाही, काहीतरी हा घडलं हे तर वेगळं आहे, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे. त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही, त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे?
सर, चाळीस हजारांचं मतदान वाढलेलं आहे.
थोरात साहेब, या पराभवानंतर आता पुन्हा उभारी कशी असेल? कारण
नाही, उभारी होईल, कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका या बाबतीत आहेत. जनता आमच्या बरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचं आहे त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
Sir, Eknath Shinde आज महत्वाची पत्रकार परिषद घेतात.
Madam, madam, please
हात खाली घे, हात खाली घे.
की आता यापुढे ज्या निवडणुका होतील तिथे आता स्वबळावर लढावं असं ठाकरेंच्या नेत्यांनी भूमिका घेतली.
नाही, ठीक आहे, तो तो विषय वेगळा आहे, तो ज्याचा त्याचा अधिकार असतो, स्वतःच्या बळावर लढायचं कसं बरोबर घेऊन जायचं, कशात आमचं आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू, जे योग्य असेल ते करू. परंतु हे सगळं अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे.
एकनाथ शिंदे आज एकनाथ शिंदे आज.
महत्वाची पत्रकार परिषद घेतात आहे तीन वाजता.
सर, मल्लिकार्जुन खड़गे ने भी सवाल उठाया ई वी एम को लेकर, क्या कहना चाहेंगे हिंदी में सर, हिंदी में
दरम्यान मुख्यमंत्री त्यांच्यामध्ये निवडला गेलेला नाही अजून देखील.
सर
अजूनपर्यंत मुख्यमंत्री
सर हिंदी में क्या कहना चाहेंगे
नाही नाही मला मला
मुख्यमंत्री निवडला गेलेला नाहीये.
सर? मल्लिकार्जुन
मुख्यमंत्री निवडला गेलेला नाहीये बहुमत अजून सुद्धा.
काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात आता.
असं आहे की त्यांना त्यांना वाटतं तसं तसं होणार नाही. काँग्रेसचे आमदार काँग्रेसबरोबर राहतील. जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील. आपण मागील अनुभव घेतलेला आहे. जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेलेच आहे, पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत. त्यामुळं आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही. हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेसबरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे सत्तेला विरोध जो करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे.
सर्व सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये.
सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतील.
एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
एकनाथ शिंदे आज पीसी घेतायत, ते सामोरं जातायत, आज मौन सोडतायत, काय अपेक्षा?
नाही, त्या शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे. हेच अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यावेळेस आता तो निर्णय करताना शेवटी ती तानातानी तर होणारच आहे.
सर
सर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे सातत्याने दबाव तंत्र टाकलं जात आहे.
थोरात साहेब, थोरात साहेब, तुमच्या तुमच्या तुमच्याबरोबर जो उमेदवार होता तो आता अशी अशी वल्गना उठवतोय की थोरात साहेबांची खूप दहशत होती
केला आहे. सर, अशोक चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं होतं.
सर हिंदी में
मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय.
<laughs> आता यावं असं आहे, मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमनेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं, हे जनतेला माहिती आहे ना, माझ्या जनतेला माहिती आहे,
सर अरे अभी
सर
महाराष्ट्राला माहिती आहे.
भाई पूछ लेने देना हिंदी यार,
अरे हिंदी
त्यामुळे त्याच्या बाबतीत
कितना सवाल करोगे
लेने दो
शंका बाळगण्याचं काही
यार।
यार.
कारण नाही.
सर, अशोक
सर
सर हिंदी में बोलिए.
चव्हाण यांनी असं एक वक्तव्य केलं आहे की ज्यांनी मला संपवलं आज त्यांचाच पराभव झालाय.
ज्यांनी मला संपवलं.
नाही का, त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला असं आम्ही कोणता त्रास दिला त्यांना?
अभी भाई मैं पूछूं हिंदी में, दस सवाल हो गए
त्यांचा कायम सन्मान होता, आम्ही कायम सन्मान ठेवला, शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा काँग्रेस.
मैं पूछ।
ते गेले ते
सर एकनाथ शिंदे
सर एकनाथ
ते
आज एकनाथ
शिंदे
गेले ते त्यांच्या त्यांच्या
शिंदे आज प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं।
सर
त्यांचा त्यांच्या मनातला त्यांच्या त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले आहेत.
अरे भाई हिंदी में तो पूछने दो।
सर एक एकनाथ शिंदे आज मौन सोडतात आहेत. गेले तीन दिवस ते बोललेले नाहीत. महायुतीकडे अ, सर्वाधिक बहुमत आहे, तरी देखील मुख्यमंत्री निवडला जात नाहीये.
नाही, ते आता मौन सोडतात तर काय बोलतात हे ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही.
सर हिंदी में जानना चाहेंगे, एकनाथ Shinde अभी प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं, आज आज कुछ बात करेंगे मुख्यमंत्री पद को लेकर।
Sir E V M jam
मुझे मुझे मालूम नहीं अभी तो एकनाथ शिंदे जी हमारे अभी भी सी एम है, प्रभारी सी एम है, वो क्या बोलेंगे मुझे मालूम नहीं, लेकिन क्या बोलेंगे इसके लिए हम तो हमें भी इच्छा है सुनने के लिए कि क्या बोलने वाले हैं.
sir E V M को लेके ई वी एम को लेके मल्लिकार्जुन खड़गे ने सवाल उठाए, क्या कहना?
sir E V M jamming का जो एलिगेशन है आपको,
नहीं नहीं, वो सबूत जो दिखते हैं प्रथम दर्शनी, उसमें तो कुछ ना कुछ ई वी एम के में प्रॉब्लम है ऐसा दिखता है.
बस
लोग तो लोगों में भी संभ्रम है कि क्या हुआ है ऐसा कि ये रिजल्ट आया है. तो ई वी एम के बारे में तो संभ्रम है, माननीय मल्लिकार्जुन खड़गे साहब ने वही बोला है.
इसको लेके इसको लेके कोई प्लान है क्या? क्या चेकिंग के लिए आप देंगे ये ई वी एम एंड all?
हमने तो चेकिंग के लिए दे रहे हैं, लेकिन इसमें क्या निश्चित प्रॉब्लम है वो आज मुझे मालूम नहीं है, लेकिन हमारे लोग खोजेंगे जरूर, वो भंडाफोड़ हो जाएगा.
सर, ईव्हीएमच्या विरोधात काही आंदोलन करणार का, आवाज उठवणार उठवणार?
नाही, मान्य माननीय अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि प्रदेश काँग्रेस कमिटी सांगेल ते पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
सर, अंबादास दानवे की तरफ से बयान दिया गया है कि खुद के दम पर लड़ना चाहिए था, खुद के दम पर लड़े होते तो शायद और ज़्यादा सीटें आती.
हाँ, ठीक है, अभी ये तो चल चलने वाला है. सोचते हैं कैसा करना चाहिए था, कैसा नहीं करना चाहिए था, ये तो सोचते हैं, उसमें उनकी सोच है वो.
कांग्रेस के बड़े नेताओं की हार के सबसे ज्यादा चर्चे हैं. ऐसे में सर, ये जानना चाहेंगे कि जिस तरह से ये पूरा घटनाक्रम, क्या आप भी ईवीएम पर सवाल खड़े कर रहे हैं? क्या आपको
मुझे भी ईवीएम पर पूरा सवाल है, पूरी प- मेरे मन में भी अ, लगता है कि कुछ ना कुछ गड़बड़ तो है ही.
सर, मुख्यमंत्री पद को लेके eknath shinde अ, नाराज हैं, ऐसी बातें आ रही हैं कि उनको भी मुख्यमंत्री बनना है क्या?
होगा, उन्होंने भी अपनी ताकत है उनकी, वो दिखाते होंगे वहाँ.
थोरात साहेब, एक प्रश्न असा आहे.
सर, परिवारवाद को लेकर कई बातें खड़ी होती
हे- ते नेता निवडतील की नाही हे मी कसं सांगू, परंतु आमचा गटनेत्याच्या बाबतीतला काहीतरी निर्णय होईल.
गटनेता
सर, परिवारवाद को लेकर कई बातें होती थी. अब एकनाथ शिंदे चाह रहे हैं कि शायद श्रीकांत शिंदे को उप मुख्यमंत्री बनाया जाए, ऐसी चर्चाएं चल रही हैं. आप क्या कहेंगे?
ये मुझे आपने सुना है, मैंने सुना नहीं अभी तक.
ठीक आहे, चालेल.
धन्यवाद.